Chandrapur Lok Sabha मतदारसंघात आदर्श आचारसंहिता लागू असून एकोणवीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. या अनुषंगाने मतदानाच्या दिवशी मतदान केंद्राच्या शंभर मीटर परिसरात फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरमधील नियम एकशे चौवेचाळीस अन्वये जिल्हाधिकारी तथा जिल्हा न्यायदंडाधिकारी विनय गौडा जी सी यांनी निर्बंध लागू केले आहेत. सदर प्रतिबंधात्मक निर्बंध सतरा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजतापासून एकोणवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मतदानाची संपूर्ण प्रक्रिया पार पडेपर्यंत लागू असणार आहेत. या कालावधीत बेकायदेशीर जमाव जमवण्यास आणि सार्वजनिक प्रचार सभा आयोजनास बंदी राहणार असून मतदारांना पुरवण्यात आलेल्या अनौपचारिक ओळख चिठ्ठ्या साध्या पांढऱ्या कागदावर असणे आवश्यक आहे. तसेच त्यावर कोणतेही चिन्ह, उमेदवाराचे नाव किंवा पक्षाचे नाव मुद्रित करण्यावर बंदी असणार आहे. मतदान केंद्राच्या शंभर मीटर परिसरात निवडणूक कर्तव्यावरील वाहन वगळता इतर सर्व वाहनास बंदी राहणार आहे. मतदान केंद्रात मतदानाच्या दिवशी मोबाईल, स्मार्टफोन, वायरलेस सेट इत्यादी नेण्यास प्रतिबंध राहील. मतदान केंद्राध्यक्ष, आचारसंहिता कायदा आणि सुव्यवस्था पथक प्रमुख, निवडणुकीच्या कर्तव्यावरील सुरक्षा कर्मचारी यांना उक्त प्रतिबंध लागू राहणार नाहीत.